नमस्कार मंडळी, आज आपण गवारीची भाजी भन्नाट अशी गवारीची भाजी झटकन आणि पटकन होणारी आणि सर्वांना आवडणारी करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅस चालू केलेला आहे आणि त्यावर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गवारीच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. मोहरी, त्यामध्ये गरम तेल झालं की मोहरी, लसूण आणि कांदा या तीनच वस्तू टाकलेल्या आहेत फोडणीला आणि ते हलवायचं आहे आणि ते लाल होईपर्यंत त्याला परतायचं आहे. सतत सतत हलवलं की ते चांगलं लाल होतं, चवकडूनच लाल होतं असं. आणि आता गवारीच्या शेंगा त्यामध्ये फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. ते उकडून वगैरे काही घेतलेल्या नाही, फोडणीमध्येच गवारीच्या शेंगा टाकलेल्या आहेत. फोडणीमध्येच गवारीच्या शेंगा चिरलेल्या टाकलेल्या आहेत आणि आता त्याला चांगलं परतायचं आहे. जास्त वेळ जर आपण तेलामध्येच गरम केलं तर शिजण्यासाठी सुद्धा वेळ कमी लागतो आणि भाजीची चव बघा तुम्ही कशी लागते ती. भाजीची चव खूपच छान लागते, खूपच छान. चांगलं परतायचं आहे, ते शेंगा मऊ होईपर्यंत परतायचं आहे चांगलं. आणि मग थोडंसं मीठ टाकायचं आणि मग परत परतून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे चव पण छान येते आणि बेचव अशी लागत नाही, गवारीची भाजी चविष्ट लागते. आता मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा परतून घेत आहे. जास्त वेळ परतलं की मगच छान होतात, जास्त वेळ भाजलं की मगच शेंगा छान होतात. चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला, चांगलं खालीवरी खालीवरी तेलातच भाजल्यासारखं करायचं आहे. उकडून घ्यायच्या नाहीत शेंगा, आपल्याला तेलातच जास्त वेळ खालीवरी खालीवरी करायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आणि मग त्यामध्ये लाल तिखट, घरचं काळं तिखट, हळद आणि थोडंसं चवीपुरतं मीठ असं टाकून परत हलवून घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूटही ॲड करणार आहोत. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि आता त्याला परत एकदा हलवून घेतलेलं आहे. आता बघा आपली भन्नाट अशी रेसिपी कशी तयार होते ती. आणि आता त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे शिजण्यासाठी. थोडंसं पाणी टाकायचं आणि ते लगेच शिजतं, जास्त वेळ काही लागत नाही. त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि आता शिजण्यासाठी ठेवायचं आहे.
एक 5 मिनिटात होते तयार भाजी. पाणी संपलं की भाजी आपली तयारच झालेली आहे. आपण डब्यासाठी, जेवणासाठी, सुकी भाजी कशासाठी पण आपण ही सुकी भाजी करू शकतो. हे बघा, आपली भन्नाट अशी भाजी तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार झालेली आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही. आपण तेलामध्ये जास्त वेळ भाजल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजी करण्यासाठी. भाजी आपली पूर्णतः तयार झालेली आहे. हे बघा, अशी दिसते भाजी. कॅमेऱ्यामध्ये थोडीशी दिसते पण ती जास्त आहे, सर्वांना पुरेल अशी इतकी आहे. गरम गरम भाजी आणि चपाती खूपच छान लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.